CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी येथे लालासाहेब जाधव सर यांच्या हस्ते केक कापून विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन साजरा केला. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त इयत्ता तिसरीच्या मुलांनी मलाही न कळवता सुंदर असा माझा अचानक सन्मान केला. सर्व मुलांनी मिळून वर्ग सजावट न समजता गुपचूप केली होती व चार केक आणून सुद्धा मुलांनी चार केक आणून असा सुंदर सोहळा आज मुलांच्या उत्साहाने घडून आला. तसेच सर्व मुलांनी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी खाऊ भेट घेऊन आले होते. परस्पर रक्कम जमा करणे, केक आणणे, सगळा व्यवहार करू लागले. हे पाहता माझी मुले मोठी झाली याची जाणीव झाली. अशी हे विद्यार्थी पण माझी स्वतःची मुलं वाटतात, कारण ते एवढे मला जीव लावतात. त्यांच्यामुळे त्यांच्याविषयी मला जबाबदारी वाटते आणि त्यांना माझ्याविषयी प्रेम. धन्यवाद. कुणाकुणाचे नाव ते सांगू, कारण सगळीच मुलं माझी प्रिय आहेत. मग प्रणिती दिघे, रुद्र जाधव, श्रवण दिघे, तेजस्विनी दरवडे, आराध्या रोकडे, महेश महाले, सार्थक चव्हाण, शिवन्या पहुरकर, आर्या पाडागडे, धनश्री ढसाळ, वरद निकम, समर्थ पिंपळे, समर्थ धुमाळ, श्रेयश अभिराज गायकवाड, स्वीकृती दिघे, गौरव वाठोरे, तन्मय दिघे, समर्थ ठोंबरे, स्वरा, संध्या, श्रावणी, वैष्णवी, रितिका व हर्षदा बापरे. सर्वच मुले प्रिय आहेत. माझे आई वडील शेतकरी मजूर असल्याने माझ्या अभ्यासाकडे फारसे लक्ष देणे त्यांना जमत नसे, परंतु माझी हुशारी शाळेतील शिक्षकांनी ओळखली. कैलासवासी धर्मराज निकम गुरुजी व कैलासवासी खंदारे गुरुजी यांचे नाव यात प्रामुख्याने घ्यावे लागेल. इंग्रजीचे श्री अंकुश तुकाराम राजकर सर समुपदेशकही होते. एकदा मला टिळक महाराष्ट्र परीक्षेला मला बसायचे होते, परंतु माझ्याकडे साहित्यच नव्हते. त्यावेळी सरांनी मला सर्व साहित्य आणून दिले. माझी फी देखील भरली होती. मला इंग्रजीची खूप भीती वाटायची. राजकर सरांनी माझी ही भीती पूर्णपणे घालवली. विज्ञान व गणितासारखा अवघड वाटणारा विषय आमच्यासाठी त्यांनी अतिशय आनंददायी करून टाकला होता. आजही ते सगळ्यांना ही माझी विद्यार्थी आहे अशी माझी ओळख करून देतात. माझे वर्गमित्र बाळासाहेब आढागळे, महादेव शिंदे, किशोर शेलार, बाळासाहेब अवसरे, डॉक्टर सुनील आवारी, सोपान सर असे सहकारी अजूनही संपर्कात आहेत. श्री लालासाहेब लक्ष्मणराव जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी, प्रयोगशील शिक्षक. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.
माया उनका है आशीष पाया, प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है।
बनाया हम सबको गुणवान, भूल ना पाएंगे हम जिंदगी भर. मात पिता से वो ऊपर, कह सकते हैं वो ईश्वर, वही तो है हमारे प्यारे टीचर.
जिन्होंने हमें सिखाया प्यार।
लांबून काय काय केलं? अरे हा? आयुष्यभर.
जिन्होंने दिया ज्ञान का दान, बनाया हम सबको गुणवान। जिन्होंने दिया ज्ञान का दान, बनाया हम सबको गुणवान। भूल ना पाएंगे हम जिंदगी भर। मात पिता से वो ऊपर, कह सकते हैं वो ईश्वर, वही तो है।